सौ. लतिका, ठाणे येथील रहिवासी. त्यांना बऱ्याच कालावधीपासून केस गळण्याचा त्रास होत होता आणि त्यामुळे त्यांचा आत्मविश्वासही कमी होऊ लागला होता.
मी ठाण्याला राहते. वय माझं 38 वर्ष आहे आणि माझं ॲक्च्युली ना केस फार गळायचे आणि न्यू ग्रोथ दिसायची नाही.
केस गळतीवरील Modern Homeopathyच्या विशेष संशोधित उपचार पद्धतीमुळे त्यांना फक्त एका महिन्यातच फरक जाणवू लागला.
तर मी माझ्या फ्रेंड्सकडनं मला Modern Homeopathyचा ॲड्रेस मिळाला, तर मी इथे आले आणि पहिल्यांदा मी 1 महिना ट्रीटमेंट घेऊन बघितलं तर मला इम्प्रूव्हमेंट थोडी थोडी दिसायला लागलेली. तर डॉक्टर्स मला म्हणाले की अजून 2-3 महिने तुम्ही ट्रीटमेंट करा तर तुम्हाला इम्प्रूव्हमेंट बरोबर दिसेल. तर अजून मी 2-3 महिने ट्रीटमेंट घेतली तर मला इम्प्रूव्हमेंट दिसते. तर मला त्याचा चांगला अनुभव आला. तुम्हाला असाच काही त्रास असेल तर तुम्ही Modern Homeopathyच्या क्लिनिकमध्ये येऊन कुठेही तुम्ही व्हिजिट करू शकता.
पुढील 2-3 महिन्यात त्यांची समस्या बऱ्याच प्रमाणात कमी झाली आणि आता त्या आत्मविश्वासाने आणि आनंदाने जीवन जगत आहेत.